अत्यंत प्रामाणिकपणानं त्या गांधी मैदानासाठी मी पाच कोटी रुपये मंजूर करून आणले नाही. सुपारी घेऊन राजकारण करण्याचं काम काही लोक करत आहेत.
बैठकीमध्ये काय मुद्दे आहेत ते या ठिकाणी चर्चेला गेले आणि काय सूचना दिली?
गेल्या चार पाच दिवसामध्ये आपण पाहतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. त्याच्या अगोदरच कोल्हापूर शहराची महानगरपालिकेची यंत्रणा सतर्क झालेली आहे. जवळपास पंच्याहत्तर टक्के गाळ काढण्याचं काम महापालिकेच्या वतीनं पूर्ण झालं होतं. पाऊस पडल्यानंतर थोडा यामध्ये अडथळा निर्माण झालेला आहे, पण पंचवीस टक्के राहिलेला गाळ देखील या पावसाची आता उघडीप मिळालेलीच आहे आणि तातडीनं काढण्याच्या मी सूचना दिलेल्या आहेत. एकंदरीतच आपत्ती व्यवस्थापनाच्या दृष्टीनं जर काही आपत्तीजनक परिस्थिती निर्माण झाली तर या ठिकाणी काय काय व्यवस्था झालेली आहे त्याची माहिती मी घेतलेली आहे. आरोग्य व्यवस्था असेल, नागरिकांच्या राहण्याची सोय, त्याचबरोबर त्यांची जेवणाची सोय आणि इतर सर्व गोष्टी ज्या आपल्याला पूर्व परिस्थिती उद्भवल्यानंतर सतर्क राहावं लागतं याविषयी मी सर्व सूचना दिलेल्या आहेत. गेल्या महिनाभरात कोल्हापूर शहरामध्ये पाणी पुरवठ्याचा प्रश्न फार गंभीर झाला होता. तर स्काडासारखी यंत्रणा या ठिकाणी शहरामध्ये लागू व्हावी किंवा त्याची सुरुवात व्हावी की जेणेकरून पाणी पुरवठा सर्व प्र-, प्रभागामध्ये समान पाणी, पाणी पुरवठा करता येईल आणि त्यामध्ये सुधारणा करण्या-, करण्यात येईल किंवा करता येईल यासाठी मी या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. शहरामध्ये ट्रॅफिकचा असणारा घोळ, ट्रॅफिकच्या सिस्टीम सुधारण्यासंदर्भात देखील सर्व या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर आरोग्य व्यवस्था, शहरामध्ये ठिकठिकाणी कचरा उठाव झाला नसल्याचं या ठिकाणी नागरिकांच्या तक्रारी येतात, याविषयी देखील मी सर्व सूचना दिलेल्या आहेत. आणि एकंदरीतच या पूर परिस्थितीला सामना करण्यासाठी आपण सज्ज राहावं या दृष्टीनं सर्वच सूचना या ठिकाणी प्रशासनाला आज मी या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून मी आहे. पुढच्या काळामध्ये अशी काही परिस्थिती उद्भवली तर त्याचा आम्ही निश्चितपणे चांगल्या पद्धतीने सामना करू.
साहेब, गांधी मैदानाला तळ्याचं स्वरूप आल्याचं चित्र गेल्या चार दिवसा कोल्हापूरकरांनी पाहिलं. पथकं त्यामध्ये शिरली, अशा पद्धतीची स्थिती होती. काय सांगाल, काय त्या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत? कारण या संदर्भात आता विरोधक आंदोलनाच्या देखील पवित्र्यात.
काही बाबतीत किळस येते, मी तुम्हाला सांगतो, अत्यंत प्रामाणिकपणानं त्या गांधी मैदानासाठी मी पाच कोटी रुपये मंजूर करून आणले निधी आणि त्या ठिकाणी पोती टाकणे, गाद्या टाकणे, बकेट टाकून पाणी पुरवठा, पाणी थांबवणे आणि मग अशा प्रकारचं हीन सुपारी घेऊन राजकारण करण्याचं काम काही लोक करत आहेत, त्यांचा मी या ठिकाणी निषेध करतो. कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं पोलीस प्रशासनाला कारवाई करण्याविषयी निवेदन दिलेलं आहे. पोलीस प्रशासनानं प्रशासनानं तातडीनं ती कारवाई करावी, कारण एक काही समाजकंटक आपण म्हणू की त्या ठिकाणी दिसतंय की ज्या ठिकाणाहून पाण्याचा निचरा होतो त्या ठिकाणी गाद्या पोती टाकून ते पाणी थांबवलं गेलेलं आहे. हे कुणाचं नुकसान आहे हो? राजकारणाला घाणेरडं राजकारण म्हणायला पाहिजे, याला काही मर्यादा पाहिजे. खरं म्हणजे त्या ठिकाणी हजारो युवक खेळत असतात आणि त्या युवकांना त्रास व्हायला नको म्हणून सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी तातडीनं पाच कोटी रुपये मंजूर केले. नवीन नाला निर्माण करण्याचं काम सुरू आहे. तर याला सर्वाला अडथळा निर्माण करायचा आणि या ठिकाणी पाणी कसं तटल आणि कसं चुकीच्या पद्धतीने झालं असं दाखवण्याचा प्रयत्न करायचा, हे अत्यंत हीन दर्जाचं काम त्या ठिकाणी सुरू आहे, त्याचा मी निषेध करतो.